बुधवार पेठेतील कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टतर्फे एकशे सव्वीसाव्या वर्षी दत्त जयंती सोहळ्याअंतर्गत विविध कार्यक्रम सतरा ते सव्वीस डिसेंबर दरम्यान मंदिरासमोरील श्री दत्त कलामंच येथे आयोजित करण्यात आले आहेत. तसेच लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार प्रदान सोहळा शिवाजीनगर येथील प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या सभागृहात आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष युवराज गाडवे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पत्रकार परिषदेला कार्यकारी विश्वस्त डॉक्टर पराग काळकर, खजिनदार ॲडव्होकेट रजनी उकरंडे, उत्सव प्रमुख अक्षय हलवाई, उत्सव उपप्रमुख सुनील रुकारी, विश्वस्त ॲडव्होकेट प्रताप परदेशी, महेंद्र पिसाळ, ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, राजू बलकवडे उपस्थित होते. उत्सवाची सुरुवात सामाजिक पर्यावरण शुद्धीचा सिद्ध वेदघोष असलेल्या परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी रचित लोकमंगल वर्धक घोरात कष्टात स्तोत्राचे सामुदायिक पठण दत्तभक्त करणार आहेत. कैलासवासी लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्ट आणि परमपूज्य नाना महाराज तराणेकर प्रणित अखिल भारतीय त्रिपदी परिवार इंदोरतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन दत्त मंदिरासमोरील श्री दत्त कलामंच येथे सतरा डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी हे सपत्नीक उपस्थित राहणार आहेत. तर अध्यक्षस्थानी अखिल भारतीय त्रिपदी परिवार इंदोरचे परमपूज्य बाबा महाराज तराणेकर असणार आहेत. रविवारी सायंकाळी पाच वाजता प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या सभागृहात लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे.
उत्सवाची सुरुवात आपण सामाजिक पार्या पर्यावरण सिद्धीचा सिद्ध गो वेदघोष असलेले परमपूज्य वासुदेव सरस्वती टेंबेस्वामी रचित लोकमंगलवर्धक घोराष्टक स्तोत्राच्या सामुदायिक पठणाने करणार आहोत. कैलासवासी दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्ट आणि परमपूज्य नाना महाराज तराणेकर प्रणीत अखिल भारतीय त्रिपदी परिवार इंदोर तर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक सतरा रोजी सकाळी सात वाजता हा कार्यक्रम दत्त मंदिरासमोरील पटांगणात होईल. त्याला प्रमुख अतिथी म्हणून विधान परिषदेचे उप उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी हे सापत्निक उपस्थित राहणार आहेत. तसेच अध्यक्षस्थानी भारतीय त्रिपदी परिवाराचे मुख्य इंदोरचे परमपूज्य बाबा महाराज तराणेकर असणार आहेत. तसेच रविवार दिनांक सतरा रोजी संध्याकाळी पाच वाजता प्रोग्रेस प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या सभागृहात लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार प्रदान सोहळा सोहळा वितरण करणार आहोत. लोकसभेच्या सोळाव्या अध्यक्षा पद्मभूषण सुमित्राताई महाजन, पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपेरे आणि पुण्यातील सामाजिक कार्यकर्त्या व ज्येष्ठ शिक्षिका शुभांगीताई शुभांगीताई भालेराव यांना हा पुरस्कार प्रदान करणार आहोत.
त्याशिवाय परमपूज्य बाबा महाराज तराणेकर यांना मानपत्र व आचार्य पगडीतून विशेष गौरव कर करण्यात येईल. तसेच सावित्रीबाई पुणे विद्यापीठाचे पल प्र प पल प्र कुल कुलगुरू आमचे विश्वस्त डॉक्टर पराग काळकर यांचा यांचा देखील आपण विशेष सत्कार करणार आहोत. पुरस्कार वितरण सोहळ्याला खासदार श्रीनिवासजी पाटील, माजी आमदार उल्हासदादा पवार, भाजपचे राष्ट्रीय सचिव माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर, वेदमूर्ती मोरेश्वर घैसास गुरुजी, तसेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अध्यक्ष माणिकदादा चव्हाण आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. रविवार दिनांक नऊ ते दुपारी चार या वेळेत तर्पण रक्तपेढीच्या सहकार्याने मंदिरासमोरील दत्तकला मंच इथं रक्तदान शिबिर शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
गुरुवार एकवीस डिसेंबर रोजी पंडित गजानन वायकर लिखित गुरुचरित्र प्रकाशन श्री दत्त कलामंच येथे सायंकाळी साडेसहा वाजता होईल. यावेळी वासुदेव निवासाचे प्रधान विश्वस्त doctor Sharad Joshi, progressive education सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर गजानन एकबोटे उपस्थित राहणार आहेत. शनिवार तेवीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता श्री दत्त कलामंच येथे विद्यार्थी अर्थसहाय्य प्रदान कार्यक्रम होणार आहे. यावेळी गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देण्यात येणार असून धर्मदाय सहआयुक्त सुधीर कुमार बुक्के, डी वाय पाटील ग्रुप कोल्हापूरचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. चोवीस डिसेंबर रोजी सकाळी सात ते नऊ या वेळात लघुरुद्र होणार असून श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने व संगीता रासने हे यजमान असणार आहेत. यावेळी एकशे एक महिला पारंपरिक वेशात रुद्रपठण करणार आहेत, तर केशव शंखनाद पथकातर्फे शंखनाद देखील होईल. रविवारी सायंकाळी साडेसहा वाजता श्री दत्त कलामंच येथे गुरुदत्त दिनदर्शिका प्रकाशन सोहळा पार पडणार आहे. यावेळी ज्येष्ठ संपादक श्रीराम पवार, माजी उपमहापौर दीपक मानकर उपस्थित राहणार आहेत. उत्सवांतर्गत मंदिरासमोरील श्री दत्त कलामंच येथे सतरा ते सव्वीस डिसेंबर दरम्यान सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टच्या ह्या एकशे सव्वीसाव्या दत्तजयंती उत्सवामध्ये सामाजिक बांधिलकी ही आम्ही नेहमी जोपासत असतो प्रत्येक उत्सवामध्ये. त्याचाच एक भाग म्हणून या संपूर्ण उत्सव कालामध्ये तीन रक्तदान शिबिरे आयोजित केलेली आहेत. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर आयोजित केलेली आहेत. मोफत चष्मे वाटप इत्यादी ज्या सुविधा आहेत त्या पण दिल्या जाणार आहेत. मंदिराच्या प्रांगणामध्ये भव्य असा उत्सव मंडप, ज्याला आम्ही श्री दत्त कलामंच असं नामकरण केलेलं आहे, तिथे हे सगळं सर्व कार्यक्रम होत असतात. यामध्ये दुपारी बारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पुणे जिल्ह्यातल्या विविध भजनी मंडळांतर्फे भजनांचं आयोजन केलेलं असतं. एक एक तास प्रत्येक मंडळ भजन करत असतं. सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत विविध प्र प्रकारच्या सांस्कृतिक कला, नृत्य आणि प्रवचनं, कीर्तन, भावगीतं, भक्तिगीतं याचा एक सुंदर आविष्कार त्या ठिकाणी घडलेला असतो. हे सर्व कार्यक्रम सर्व पुणेकरांसाठी मोफत आहेत. पुणेकरांनी दत्त महाराजांचं दर्शन घेऊन ह्या सर्व कार्यक्रमांचाही या ठिकाणी आस्वाद घ्यावा, लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि हा सर्व उत्सव हा आपला सर्वांचाच आहे. आम्ही विश्वस्त मंडळी आपल्या सेवेसी त्या ठिकाणी हजरच आहोत, तरी या सर्व उत्सवात पुणेकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन मी सर्व पुणेकरांना करत आहे.